जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मुढाळे येथे युजवेंद्रदादा पवार केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मुढाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा बावधनकरांच्या लक्षासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बावधनकरांचा लक्षा नक्की कोणत्या गटामध्ये पाहिले व गट पास झाले आहेत की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मुढाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व बावधनकरांचा लक्षा गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिले. मित्रांनो, आजच्या मुढाळे मैदानामध्ये बकासूरच्या गटामध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व बावधनकरांच्या लक्षाने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या या मुढाळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व बावधनकरांच्या लक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर व बावधनकरांचा लक्ष आजच्या या मुढाळे मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.